नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यामध्ये जी अतिवृष्टी होत आहे, ही अतिवृष्टी आता काय थांबायला तयार नाही. आता सध्या तर सर्व शेतकऱ्यांचे पिके नेस्तनाबूत झालेत, काहीतरी हाती लागेल अशी अपेक्षा कुठलीच राहिलेली नाही. त्यामुळं खरीपचे पिकं संपूर्ण वाया गेलेत, अक्षरशः शेताचा मसनवाटा झालेला आहे. त्यामुळं आता अपेक्षा फक्त आता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना काय मिळणार यावरच निर्भर आहेत. परंतु सध्याचा जो अतिवृष्टीचा पिरियड आहे हा महाभयानक आहे. इतकी भयंकर गेल्या 4 महिन्यापासून पडत असलेल्या पावसामुळं खरीप पिके संपूर्ण गेलेले आहेत. अख्ख्या वर्षाचं गणित कोलमडलेलं आहे आणि पुढे जगायचं कसं हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडलेला आहे. राज्य शासनानं खरीप हंगाम 2025साठी अनुदानाची घोषणा केली, त्यासाठी निधी पण उपलब्ध करून निधीही जाहीर करण्याची प्रक्रिया चालू आहे. पुढे 8 ते 10 दिवसात अथवा 15 दिवसामध्ये पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडतीलही. ते झाले जे नगदी पिकं आहेत आपले खरीपाचे, त्या सर्वांसाठी हेक्टरी 8,500 रुपये देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला. बागायतदारासाठी 17,000 ते 18,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. फळबागायतदारासाठी 22,000 ते 22,500 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु सर्वात मोठा मुद्दा याच्यामध्ये एक आहे शेतकरी मित्रांनो, की खरीपाची पिकं गेलेत त्यासाठी राज्य शासनाकडून अनुदानाची घोषणा करण्यात आलेली आहे. ती पिकं सध्या तयार झाली होती आणि ती संपली, मातीमोल झाली, त्यासाठी 8,500 रुपये हेक्टरी देण्याचा निर्णय जरी राज्य शासनाने घेतलेला असला, परंतु सर्वात मोठा मोठा मुद्दा जो आहे तो म्हणजे द्राक्ष बागायतदार. कारण द्राक्ष बागायतदाराला अनुदान मिळणार का हा सर्वात मोठा प्रश्न सध्या द्राक्ष बागायतदारांना पडलेला आहे. कारण हे पिकं आली 3 महिन्यात, मालही लागला आणि तो नेस्तनाबूत झाला, यासाठी 8,500 रुपये देऊन राज्य शासन कसतरी भागवत आहे. परंतु द्राक्ष बागायतदारांचं सध्या बागांना फळं नाहीत किंवा फुलोरा नाही, असं काही नसताना राज्य शासन द्राक्षांना अनुदान देणार का हा एक सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर होता. आणि सध्याची स्थिती पाहता द्राक्ष बागायतदाराच्या ज्या बागा आहेत, गेल्या 4 महिन्यापासून पडत असलेला जो पाऊस आहे, या पावसामुळं ज्या द्राक्षबागाची जी पांढरी मुळी असते त्या पांढऱ्या मुळीनं काम करणंच बंद केल्यामुळं आता जो पडत असलेला पाऊस आहे आणि या अगोदर जो 3 महिन्यात पडलेला पाऊस आहे, यामुळं गेल्या 4 महिन्यापासून द्राक्षबागामध्ये पाणी साचल्यामुळं अक्षरशः द्राक्ष बागांना यावर्षी मालच लागेल अशी कुठलीही गॅरंटी नाही आहे. त्यामुळं यात द्राक्ष बागायतदाराचंही भलं मोठं नुकसान झालेलं आहे. द्राक्ष बागायतदाराच्या हाती काहीही लागणार नाही आहे, कारण ऑक्टोबर छाटणी करून मालाची छाटणी असते ऑक्टोबरची आणि ही छाटणी केल्यानंतरच द्राक्षाला माल लागतो आणि नंतर तो शेतकरी त्याच्या जीवावर पुढचं आर्थिक गणित बसवत असतो. परंतु यावर्षी अक्षरशः बागेला कुठल्याही प्रकारचा माल लागणार नाही, त्यामुळं द्राक्ष बागायतदाराचंही गणित अक्षरशः संपून जाणार आहे आणि या द्राक्ष बागामधून शेतकऱ्यांना काहीही मिळणार नाही. त्यामुळे एक मोठा संशय होता शेतकऱ्यांना की आम्हाला काय मिळेल की नाही. परंतु धाराशिव जिल्ह्यातील महाभयंकर अशी अतिवृष्टी पाहता पंचनाम्यासाठी आलेले धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी राणा जगजितसिंग पाटील यांनी द्राक्ष बागायतदारासाठी एक धीराचा हात, मोलाचा हात देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी जेव्हा पंचनामे करायला सुरुवात केली तेव्हा द्राक्ष बागांची कंडिशन त्यांनी समोरून पाहिली आणि त्यांनी तज्ज्ञांशी सल्ला घेतला की या बागेतून भविष्यात शेतकऱ्यांना काय मिळेल का. सध्या 4 महिन्यापासून पाऊस आहे आणि पावसामुळं बागा अक्षरशः कुजल्यासारख्या झाल्यात. यानंतर त्यांनी जेव्हा तज्ज्ञांकडून सल्ला घेतलेला आहे असं त्यांनी स्पष्ट केलं आणि त्या सल्ल्यातून तज्ज्ञांच्या असं लक्षात आले की यावर्षी द्राक्ष बागायतदारांना कुठल्याही प्रकारचा छाटणी जरी केली तर माल लागणार नसून द्राक्ष बागायतदारासुद्धा महाभयंकर नुकसान होणार आहे. त्यामुळं द्राक्ष बागायतदाराच्या बागांचा पंचनामा होणार का, त्यांना अनुदान मिळणार का, हा एक मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर होता. आणि धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी राणा जगजितसिंग पाटील यांनी स्वतः बागांची पाहणी करून निर्णय घेतला की आम्ही स्वतः द्राक्ष बागायतदार बागा पाहिलेल्या आहेत आणि त्यातून मिळालेल्या माहितीनुसार द्राक्ष बागायतदारांना येणाऱ्या सालात कुठल्याही प्रकारचं उत्पन्न निघणार नसून द्राक्ष बागायतदारांचीही पंचनामे करू व अनुदान देण्याचा निर्णय त्यांनी स्वतः घेतलेला आहे. त्याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून, तज्ज्ञांशी सल्ला घेऊन, माननीय जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून द्राक्ष बागायतदाराचीही पंचनामे केले जातील व त्यांना अनुदान दिलं जाईल असा निर्णय स्वतः धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी व तुळजापूर तालुक्याचे विधानसभा सदस्य राणा जगजितसिंग पाटील यांनी घेतलेला आहे. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील या द्राक्ष बागायतदारासाठी एक आधार निर्माण होईल अशी अपेक्षा आहे, जेणेकरून त्यांच्या प्रयत्नातून या द्राक्ष बागाच्या जे जे मोठं नुकसान होणार आहे त्यासाठी अनुदानाचा प्रयत्न राणा जगजितसिंग पाटील यांनी करणार असल्याचे स्पष्ट केले. तसे आदेश आम्ही कलेक्टरला देऊ व पंचनामे करण्याचा आदेश देण्यात आला, आदेश देऊ व त्यांनाही अनुदान देण्याचा निर्णय घेऊ असा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्यांनी हेही स्पष्ट करून सांगितलं आहे की ज्या ज्या या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या ज्या द्राक्ष बागायतदार क्षेत्र आहे त्यांनी तशी माहिती देऊन पंचनाम्याचे आदेश काढायला लावून पंचनाम्या करायला लावण्याचे आदेश देऊ असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं कुठंतरी द्राक्ष बागायतदारांना अनुदान येईल की नाही अशी अपेक्षा होती, परंतु तो त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू व त्यांना अनुदान मिळवून देऊ असं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील तरी एक हा प्रश्न मिटला, परंतु ज्या महाराष्ट्रातले इतर द्राक्ष बागायतदार आहेत त्या द्राक्ष बागायतदारासाठीही तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण सध्या द्राक्षाला माल नसल्यामुळं त्यांनी टाळण्याचा प्रयत्न करू शकतात की द्राक्षाला सध्या माल नसल्यामुळं नुकसान भरपाई का द्यायची, तर सध्याच्या या 4 महिन्याच्या पावसामुळं बागा अक्षरशः संपल्यात जमा झालेल्या आहेत आणि द्राक्ष बागायतदारांनाही अनुदान मिळणं गरजेचं आहे. कारण पुढे मालच लागणार नसल्यामुळं अख्खं साल त्यांचं नफ्यात नाही तर तोट्यात जाणार आहे आणि कुठल्याही प्रकारचं उत्पन्न बागापासून यावर्षी तरी त्यांना येणार नाही आहे. त्यामुळे इतरही जिल्ह्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी स्वतः प्रयत्न करून इतर जिल्ह्यातीलही शेतकऱ्यांना द्राक्ष बागायतदारासाठी अनुदानासाठी माननीय मुख्यमंत्री साहेब असो, माननीय कृषीमंत्री साहेब असो यांना संपर्क साधून त्यांच्याशी चौकशी करून इतर जिल्ह्यातीलही ज्या ज्या द्राक्षबागा आहेत त्यांचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात यावे. कारण हा निर्णय जरी द्राक्षबागांना जर फळ नसलं म्हणून जर द्राक्षबागा टाळल्या आपण तर त्यांचं अख्खं वर्ष वाया जाणार आहे आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा एक रुपयासुद्धा याच्यातून मिळणार नसल्याचे स्पष्ट आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यासाठी जर प्रयत्न करत असतील तर इतरही जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे व इतरही जिल्ह्यातील ज्या द्राक्षबागा आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये द्राक्षबागा आहेत यांच्यासाठीही द्राक्षबागाचं अनुदान मिळवून घेणं गरजेचं आहे. आता ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जर द्राक्षबागासाठी जर अनुदान मंजूर झालेला असेल तो विषय भाग वेगळा, परंतु ज्या भागामध्ये किंवा ज्या जिल्ह्यामध्ये द्राक्ष बागायतदारासाठी जर अनुदान देण्याचा निर्णय झाला नसला तर तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करून द्राक्षबागांनाही हेक्टरी 22,000 जे शासन नियमाप्रमाणे आहेत ते मिळवून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं ज्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यामध्ये घडवलं जातं आहे की द्राक्ष बागायतदारांना अनुदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातात लोकप्रतिनिधीकडून, त्याचप्रमाणे इतरही जिल्ह्यामध्ये सर्व लोकप्रतिनिधींनी जागरूक होऊन तेथीलही शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधीशी संपर्क साधून आपापल्या बागाचे पंचनामे करून घ्यावेत व द्राक्षबागांनाही अनुदान मिळवून देण्यासाठी लोकप्रतिनिधींना माननीय मुख्यमंत्री साहेब व माननीय कृषीमंत्री साहेब यांच्याशी चर्चा करून त्यांचाही समावेश या अनुदानामध्ये केला जावा यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे व ज्या ज्या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आहेत त्यांनीही प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून सध्या कोलमडलेला जो शेतकरी आहे, बागाला माल नसल्यामुळे जर तुम्ही अनुदान न देण्याचा जर प्रयत्न करत असला तर ही चुकीचं आहे. कारण गेल्या 4 महिन्यापासून बागामध्ये महाभयंकर पाणी आहे आणि हे पाणी जर कंटिन्यू 4 महिने जर एका बागामध्ये जर राहत असेल तर त्या बागाला माल लागेल कसा याच्यावरूनच तुम्ही विचार करा. त्यामुळे यावर्षी कुठल्याही प्रकारचा माल द्राक्ष बागांना लागणार नाही. त्यामुळं राज्य शासनानं महाराष्ट्रामध्ये जितक्या द्राक्ष बागा आहेत त्या सर्व द्राक्ष बागायतदारांनासुद्धा अनुदानामध्ये समाविष्ट करून तुमची जी काही हेक्टरी मदत आहे ती हेक्टरी मदत देण्यात यावी, तरच शेतकरी कुठेतरी सावरू शकेल, अन्यथा महाभयंकर परिस्थिती शेतकऱ्यावर निर्माण झाली आहे. ज्याप्रमाणे खरीप पिकाबाबत तुम्ही निर्णय घेतलात त्याबाबत द्राक्ष बागायतदाराच्या ज्या बागा आहेत त्यांच्याही बाबतीत योग्य तो निर्णय घेऊन सर्व द्राक्ष बागायतदारांना अनुदान देण्यात यावं. बागाला माल नाही म्हणून वगळण्याचा प्रयत्न केला जाऊ नये अशीच आपली शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.